भारतीय सैनिकांच्या मध्ये लढण्याची जी एक आग असते आणि आपल्या देशाच्या किंवा राजाच्या बाजूने त्यांची जी प्रामाणिकता असते, अशी आग किंवा प्रामाणिकता जगाच्या पाठीवर तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही देशाच्या सैनिकांमध्ये शोधून सुद्धा दिसणार नाही. मग ते छत्रपती शिवाजी महाराजांसाठी लढणारे बाजीप्रभू देशपांडे असोत किंवा 1965च्या लढाईत पाकिस्तान विरुद्ध लढणारा वीर अब्दुल हमीद असो, पराक्रमाची पराकाष्ठा करणाऱ्या अशा हजारो सैनिकांचे लाखो किस्से आपल्या इतिहासात उपलब्ध आहेत. पण आपलं दुर्दैव हे आहे की आपल्यालाच आपल्या या सैनिकांच्या इतिहासाबद्दल खूप कमी माहिती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशाच एका युद्धाची गोष्ट सांगणार आहोत, ज्या युद्धामध्ये जर भारतीय जवान लढायला गेले नसते तर कदाचित इस्रायल या देशाचा जन्म सुद्धा झाला नसता. आणि म्हणूनच इस्रायलने आता ठरवलंय की त्यांच्या इथल्या शाळांमध्ये ते मुलांना शिकवणार आहेत की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळाले ते इंग्रजी सैनिकांच्यामुळे नाही तर भारतीय सैनिकांमुळे. ते युद्ध कुठलं होतं, ते युद्ध का झालं, भारतीय सैनिक तिथपर्यंत कसे गेले आणि असा कुठला पराक्रम भारतीय सैनिकांनी केला ज्यामुळे इस्रायल देश भविष्यात स्थापन होऊ शकला, या सर्व गोष्टींबद्दल बोलूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात, स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. ज्या युद्धाचा किस्सा आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत त्या युद्धाचे नाव होतं बॅटल ऑफ हायफा. आपण याला हायफाचं युद्ध असे म्हणूया. हायफा हे आजच्या इस्रायलमधलं एक महत्वाचं शहर आहे. हे शहर भौगोलिकदृष्ट्या इतक्या मोक्याच्या ठिकाणी आहे की ज्यामुळे या शहराचं महत्व 300-400 वर्षापूर्वी जेवढं होतं तेवढंच आजही आहे. आता या हायफामध्ये जे युद्ध झालं होतं ते युद्ध एका मोठ्या महायुद्धाचा भाग होता. जगामध्ये आतापर्यंत अनेक युद्ध झाले, पण संपूर्ण जगाला कलाटणी देणारी दोनच युद्ध आहेत. एक म्हणजे पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध. हायफाचं युद्ध घडलं ते 1918 साली, म्हणजे पहिल्या महायुद्धाच्या शेवटी शेवटी. आत्ता जिथे इस्रायल, पॅलेस्टाईन, तुर्की व आसपासचे जे देश आहेत तो सगळा भाग त्यावेळी ऑटोमन एम्पायरच्या हाताखाली होता. आता पहिल्या महायुद्धात हे ऑटोमन एम्पायर जर्मनीच्या बाजूने म्हणजेच इंग्लंड व फ्रान्स यांच्या विरोधात मैदानात उतरलं होतं. आता 1918 म्हणजे हा काळ लक्षात घ्या. या काळात भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं. त्यामुळे या ऑटोमन एम्पायर विरुद्ध लढण्यासाठी इंग्रजांनी आपली आर्मी पाठवली. त्यामुळे संपूर्ण जगभर हाच मेसेज गेला की ब्रिटिशांनी आपली आर्मी पाठवली, पण या आर्मीचं फक्त नावच ब्रिटिश होतं, कारण या आर्मीमध्ये काही मोजके अधिकारी सोडले तर बाकी सगळेच्या सगळे सैनिक हे भारतीयच होते. म्हणजे ऑटोमन एम्पायर विरुद्ध लढलो कोण, तर ते म्हणजे भारतीय सैनिक. पण नाव कोणाचं झालं तर ब्रिटिश आर्मीचं. याच भारतीय सैनिकांच्या जोरावर ब्रिटिशांनी ऑटोमन एम्पायरचा बराचसा भाग जिंकला होता. पण आता ब्रिटिशांना भूमध्य समुद्रात एंट्री करायची होती आणि या भूमध्य समुद्राचा जर ऍक्सेस हवा असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्वाचं शहर जिंकायला लागणार होतं, तेच हे हायफा शहर. हायफा हे एक शहर ताब्यात घेतल्यामुळे ब्रिटिशांना त्यांची मिलिटरी, दारुगोळा आणि इतर अनेक प्रकारचं सामान ने आण करण्यासाठी खूप मोठी मदत मिळणार होती. आणि म्हणूनच हायफा हे शहर जिंकण्यासाठी एडमंड एलनबी या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली 3 भारतीय तुकड्या हायफामध्ये दाखल झाल्या.
जोधपूर लान्सर्स, म्हैसूर लान्सर्स आणि हैदराबाद लान्सर्स अशी या तीन तुकड्यांची नावे होती. आता इथे लान्सर्स म्हणजे काय, तर सैनिकांची अशी तुकडी जी घोड्यावर बसून व हातामध्ये भाला घेऊन लढाई करणारं घोडदळ म्हणजेच हे लान्सर्स. त्यापैकी हैदराबाद लान्सर्स मध्ये मराठी सैनिक असण्याची जास्त शक्यता आहे, कारण त्यावेळच्या हैदराबादमध्ये आजचा संपूर्ण मराठवाडा येत होता. असो, तो आपला आजचा विषय नाहीये, मूळ मुद्द्यावर येऊया. तर अशा या तीन तुकड्या हायफा या शहरात दाखल झाल्या. ऑटोमन आणि जर्मन सैनिक ज्यांच्याकडे मशीन गन्स आणि बंदूक होत्या, अशा मॉडर्न आणि ऍडव्हान्स्ड मिलिटरी समोर आपले भारतीय सैनिक फक्त एक घोडा आणि भाला घेऊन लढायला सज्ज झाले. एवढा मोठा फरक असूनही जोधपूर आणि म्हैसूर लान्सर्सने हायफा शहरावर आक्रमण केलं आणि या दोन्ही तुकड्यांच्या डाव्या बाजूला हैदराबाद लान्सर्सने डिफेन्स सांभाळला. जर्मन आणि ऑटोमन सैन्यांकडे असलेल्या मशीन गन्स आणि बंदुकांचा जराही विचार न करता जोधपूर आणि म्हैसूर लान्सर्सने एवढ्या निकराचा हल्ला चढवला की यामध्ये भारताचे 47 जवान शहीद झाले. पण भारतीय जवानांनी तिथे असलेल्या जर्मन आणि ऑटोमन सैनिकांना तिथून पळवून लावलं. पण या पळून जाणाऱ्या जर्मन आणि ऑटोमन सैनिकांना पुढे जाऊन हैदराबाद लान्सर्सच्या तुकडीनं पकडून ठेवलं. शेवटी भारतीय सैनिकांनी हायफा हे शहर जिंकलं. पण या युद्धामध्ये भारतीय तुकड्यांचे नेतृत्व करणारे मेजर दलपत सिंग यांना मात्र या युद्धामध्ये वीरमरण प्राप्त झालं. या युद्धामध्ये जर्मन आणि ऑटोमन सैनिकांची संख्या 1500च्या आसपास होती. शिवाय त्यांच्याकडे 17 तोफखाने आणि 11 मशीन गन्स देखील होत्या. तरी पण ज्यावेळी हे युद्ध संपलं त्यावेळेस फक्त 400 भारतीय सैनिकांनी जर्मन आणि ऑटोमन एम्पायरच्या 1350 सैनिकांना पकडून ठेवलं होतं आणि त्यांना पुढे युद्ध कैदी बनवलं. हायफा शहराबरोबरच जर्मन मशीन गन्स, दारुगोळा आणि हायफाचं बंदर हे सगळं भारतीय सैनिकांच्या हाती आलं, म्हणजेच ब्रिटिशांच्या हाती आलं. त्यामुळे ब्रिटिशांना भूमध्य समुद्राचा ऍक्सेस मिळाला आणि पुढचं युद्ध ब्रिटिशांसाठी खूप सोपं झालं, कारण पुढच्या 2च महिन्यात पहिलं महायुद्ध संपलं. भारतीय सैनिकांच्या या अटॅकचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे जगाच्या युद्धाच्या इतिहासातलं हे शेवटचं घोडदळानं यशस्वी केलेलं युद्ध होतं असं मानलं जातं. कारण यानंतर जसं साल बदलत गेलं तसं तसं नवनवीन टेक्नॉलॉजी येत गेली आणि पुढच्या 20 वर्षातच घोडदळ मिलिटरीमधून कालबाह्य होत गेलं. त्यामुळे घोडदळाने यशस्वी केलेलं सगळ्यात शेवटचं युद्ध म्हणून हायफाच्या युद्धाकडे बघितलं जातं आणि हे युद्ध भारतीय जवानांनी सर्वार्थाने गाजवलं होतं. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की या युद्धामुळे इस्रायलची स्थापना व्हायला कशी मदत झाली, कारण हायफाचं हे युद्ध 1918 साली झालं आणि इस्रायल त्यानंतर 30 वर्ष म्हणजे 1948ला स्थापन झाला. तर याचं उत्तर म्हणजे हायफाच्या या युद्धाच्या काळातच ब्रिटिशांनी जगभरातल्या ज्यू लोकांना वचन दिलं होतं की आम्ही ज्यू लोकांसाठी एका स्वतंत्र देशाची स्थापना करून देऊ. जर भारतीय सैनिकांनी त्यावेळी पराक्रम करून हायफा हे शहर जिंकून दिलं नसतं तर कदाचित तो भाग आजही ऑटोमन एम्पायर किंवा आजच्या जगातल्या तुर्की किंवा इतर कुठल्याही देशाचा भाग असता आणि ज्यू लोकांना त्यांच्या हक्काचा देश कदाचित मिळालाच नसता. आणि याची जाणीव इस्रायलला देखील आहे, कारण या बॅटल ऑफ हायफामध्ये भारतीय जवानांनी केलेल्या पराक्रमाला सन्मान देण्यासाठी आज इस्रायलमध्ये जोधपूर मार्ग, म्हैसूर मार्ग आणि हैदराबाद मार्ग अशी नावे त्यांनी आपल्या रस्त्यांना दिलेली आहेत. ज्या मेजर दलपत सिंग यांनी भारतीय तुकड्यांचे नेतृत्व करताना या लढाईत आपले प्राण गमावले त्यांच्या नावावर देखील इस्रायलमध्ये एक रोड आहे, ज्याचं नाव आहे मेजर दलपत सिंग रोड. ज्या 47 भारतीय जवानांना या लढाईत वीरमरण आलं, त्या सर्व जवानांच्या सन्मानार्थ हायफा शहरामध्ये एक स्मृतीस्थळ देखील बांधण्यात आलेलं आहे. 2017 मध्ये नरेंद्र मोदी हे भारताचे पहिले पंतप्रधान असे होते ज्यांनी इस्रायलला पहिल्यांदा भेट दिली. या भेटीदरम्यान मोदी हायफा या शहरात सुद्धा गेले आणि त्यांनी या स्मृतीस्थळाला भेट देखील दिली होती. आता 2025 मध्ये हायफा या शहराचे जे आत्ताचे मेयर आहेत, त्यांनी भारतीय सैनिकांच्या या पराक्रमाच्या कथा त्यांच्या इथल्या सगळ्या शाळांमधील पुस्तकांमध्ये समाविष्ट करणार असल्याचं जाहीर केलं. आणि त्यांनी हेही सांगितले की आम्ही आमच्या येणाऱ्या पिढ्यांना हे शिकवणार आहोत की ब्रिटिश आर्मीने आपल्याला स्वातंत्र्य केलेलं नाहीये, तर भारतीय जवानांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून द्यायला मदत केली होती. एखादा देश जेव्हा त्यांच्या येणाऱ्या सगळ्या पिढ्यांना आम्ही भारतीय सैनिकांच्या पराक्रमाच्या कथा शिकवणार आहोत असं ज्यावेळी जाहीरपणे सांगतो, हे बघून प्रत्येक भारतीयाची मान अभिमानाने उंच झाल्याशिवाय राहणार नाही. भारतीय सैनिकांच्या बॅटल ऑफ हायफा मधला हा पराक्रम ऐकून तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा. शिवाय इस्रायल आता त्यांच्या मुलांना भारतीय सैनिकांच्या पराक्रमाबद्दल सांगणार आहे किंवा शिकवणार आहे, तर त्याच धर्तीवर भारतामध्ये सुद्धा आपल्या मुलांच्या पुस्तकांमध्ये आपण सुद्धा अशा प्रकारच्या धाडसी कथा किंवा किस्से ऍड करायला पाहिजेत का, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढ्यांना देखील आपल्या देशातील खऱ्या नायकांचा पराक्रम आणि त्यांचे शौर्य याबद्दल माहिती मिळेल. यावरही तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा. जो इस्रायल कायम भारताच्या बाजूने उभा असतो, जो आपल्या सैनिकांना एवढा सन्मान देतो, त्या इस्रायलला आजपर्यंत मोदी सोडले तर भारताच्या कुठल्याही पंतप्रधानांनी भेट दिली नाही. याबद्दलही तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.